रचना पापड. गेली 15 वर्ष अखंडित सेवा देणारे रितेश फूड्स टाळगाव. चव जिभेवर रेंगाळणारी रचना पापड्स. आम्ही आपल्या गावात, आपल्या शहरात घेऊन आलो आहे रचना पापडचे विविध प्रकारचे घरगुती पापड, कुरडई, शेवया, बटाटा चिप्स, सांडगे, उपवासासाठी स्पेशल हिरवी व लाल मिरची असणारे बटाटा आणि शाबूचे पापड, पोहा पापड, नाचणी पापड, टोमॅटो पापड, जिरा पापड, उडीद पापड आणि पालक पापड, तांदळाची कुरडई, रव्याची कुरडई, सांडगे, प्लेन शेवया, मॅंगो शेवया, स्ट्रॉबेरी शेवया, हळद पावडर, हिंग. आमच्या सर्व पदार्थांच्या शुद्धतेची 100% खात्री. लहान असोत अथवा थोर, सर्वांनाच आवडतील अशी आमची उत्पादने एकदा घेऊन पहा आणि आपल्या जेवणाची लज्जत वाढवा. आम्हास आपली सेवा करण्याची संधी द्या. आमची वैशिष्ट्ये: निवडक व गुणवत्तापूर्ण धान्य, डाळी व भाज्या यांचा वापर, रासायनिक रंग व पदार्थ विरहित, स्वादिष्ट, खमंग व कुरकुरीत, हायजेनिक परिसर व हेल्दी कामगार. हळद पावडर, घरगुती पद्धतीने बनवलेली भेसळ व रंगविरहित हळद पावडर, शेतातून थेट आपल्या स्वयंपाकघरात. शुभ विवाह प्रसंगी, हळदी समारंभात आवर्जून वापरा. रितेश फूड्स टाळगाव, तालुका कराड. 2010 पासून आपल्या अविरत सेवेत असणारे रितेश फूड्स टाळगाव. जे जे तुमच्या मनात ते ते रितेश फूड्स टाळगाव मध्ये. खमंग कुरकुरीत चवीची हमी फक्त रचना पापड. आहा, क्या बात है! चव अशी की पुन्हा पुन्हा घ्याल. फक्त आणि फक्त रचना पापड. आमचा पत्ता: रितेश फूड्स, 802, कराड चांदोली रोड, सिद्धी गणेश मंदिराजवळ, टाळगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. मोबाईल 8668496588. रचना पापड.